नमस्ते, मी डॉक्टर गणेश गुरव, होमिओपॅथिक प्रॅक्टिस करतोय गेली 18 वर्ष. आणि आज मी बाईट द्यायला लागलो आहे किंवा मी बोलायला लागलो आहे ते ओंकार मधुकर पाटील या व्यक्तीविषयी बोलण्यासाठी हा व्हिडिओ आहे. मी व्यक्तिशः ओंकार मधुकर पाटील यांना गेली कित्येक वर्ष ओळखतो, म्हणजे माझ्या लहानपणापासून ओळखतो, त्यांच्या लहानपणापासून ओळखतो. पण आज मी हा जो व्हिडिओ द्यायला लागलो आहे हा सायकोलॉजिस्ट ओंकार मधुकर पाटील या व्यक्तीविषयी द्यायला लागलो आहे. त्यांनी जे सायकोलॉजीमध्ये आज काम चालू केलं आहे ते अतिशय गरजेचं काम आहे आणि समाजाची जी गरज आहे ती ओळखून त्यांनी हे क्षेत्र निवडलेलं आहे. ह्या क्षेत्रामध्ये व्यवसाय हा दृष्टिकोन नसून सामाजिक भान आणि सामाजिक एक ऋणानुबंध ह्या दोन्ही गोष्टीचा मिलाप म्हणून ते ह्या क्षेत्राकडे बघतायत. आज कित्येक जणांना बरेचसे आजार हे सायकोसोमॅटिक आहेत, म्हणजे त्याचं उगमस्थान हे आहे सायकोलॉजिकलच आहे. प्रत्यक्ष आजारापर्यंत पोचण्याची जी फेज येते त्याच्या फेजच्या अगोदरच जर त्याला सायकोलॉजिकल डिस्टर्बन्समध्येच जर तुम्ही क्लिअर केलं तर तो एखाद्या मोठ्या आजारापर्यंत किंवा शारीरिक आजारापर्यंत जाण्यापासून वाचू शकतो. हीच मूळ संकल्पना घेऊन ओंकार मधुकर पाटील हे ॲज अ सायकोलॉजिस्ट म्हणून काम करतायत आणि फार छान काम करतायत. म्हणजे जे प्रॉपर पेशंटला काउन्सिलिंग पाहिजे ते काउन्सिलिंग मिळतंय आणि त्यातनं त्याला रिकवर व्हायला फास्ट मदत होते. बहुतांश लोकही एखाद्या मोठ्या आजाराला बळी पडण्यापासून वाचतायत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे सायकोलॉजिकल डिस्टर्बन्सेसमुळं माणूस डिप्रेशनमध्ये जाणं, काही वेगवेगळे सुसायडल थॉट्स येणं आणि काही अननॅचरल गोष्टी त्याच्या हातून घडणं, तर त्या गोष्टीपर्यंतसुद्धा न जाता कदाचित काही लोक गेलेले असतील पण तिथून पण त्यांनी कौशल्यांना माघारी काढलेत. तर हे त्यांच्या शैक्षणिक जे त्यांनी सायकोलॉजीमध्ये शिक्षण घेतलं त्याचा पुरेपूर वापर त्यांनी ह्या गोष्टीमध्ये केला आहे. आणि नुसता नॉलेज असून चालत नाही, पण त्याला एक सामाजिक भान असताना आणि ते समाजाचं कर्तव्य म्हणून एक प्रेरित होऊन किंवा वाहून घेऊन स्वतःला जे काम करणं असतं तर त्या पद्धतीने ते काम करतायत, म्हणून त्यांना सक्सेस मिळते. तर माझ्या त्यांना शुभेच्छा.